सुप्रीम कोर्टाच्या केसची एक मालिका आपण सुरू केली आहे legalkida या माझ्या चॅनलवर. नमस्कार, मी स्वप्नील खराबे आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. यापूर्वी आपण दोन केसेस डिस्कस केल्यात आणि सुप्रीम कोर्टाच्या अशा केसेसबद्दल आपण चर्चा करतोय की ज्या केसेसनं दाखवून दिलंय, त्याच्या निकालानं दाखवून दिलंय की सुप्रीम कोर्टच खरं संविधानाची रक्षक आहे आणि इंटरप्रिटेशन, अर्थ लावणे, तंतोतंत अर्थ लावणे सुप्रीम कोर्ट करतं संविधानाचा. आणि मग संविधानावर जर कधी प्रश्न निर्माण झाले किंवा एखादी ताकद प्रश्न निर्माण करायला लागली, त्यावेळेस सुप्रीम कोर्ट नेहमी समोर आलं आणि त्यांनी एक निकाल दिला आणि त्या निकालानंतर बऱ्याचशा गोष्टी क्लिअर झाल्या. या मालिकेत आज तिसरी केस आपण डिस्कस करणार आहोत, Indira Gandhi versus Raj Narain. 1975ची ही केस आहे जिने भारताच्या लोकशाहीला हलवून टाकलं आणि या केसनंतरच काही दिवसातच इमर्जन्सी पण लागू झाली. काय ती केस होती, आज आपण या केसबद्दल चर्चा करणार आहोत. चला तर सुरू करूयात. 1971ला एक लोकसभेचे इलेक्शन झालं आणि ते इलेक्शन जसं पूर्ण देशामध्ये होतं तसंच ते इंदिरा गांधी यांच्या मतदारसंघातही ते इलेक्शन चालू होतं, अमेठी मतदारसंघ. आणि अमेठी मतदारसंघामध्ये इंदिरा गांधी यांच्या विरोधात राज नारायण ही व्यक्ती उभा राहिली. समाजवादी नेता होते ते आणि त्यांनी ठणकावून वल्गना केली की मी इंदिरा गांधी यांना पराभूत करणार. इलेक्शन झालं, प्रचार झाला, मतमोजणी झाली आणि राजनारायण हे पराभूत झाले. इंदिरा गांधी निवडून आल्या. परंतु इंदिरा गांधी निवडून आल्यानंतर राजनारायण हे थांबले नाही, ते डायरेक्ट अलाहाबाद हायकोर्टात पोहोचले. अलाहाबाद हायकोर्टामध्ये गेल्यानंतर त्यांनी इंदिरा गांधी यांच्या विरोधात एक प्रकरण दाखल केलं आणि त्या प्रकरणात त्यांचं म्हणणं असं होतं की इंदिरा गांधींनी शासकीय यंत्रणा आणि अधिकारांचा गैरवापर केला. ती केस अलाहाबाद हायकोर्टात चालली. केस अलाहाबाद हायकोर्टात चालल्यानंतर बरेच दिवस झाले आणि 12 जून 1975 रोजी अलाहाबाद हायकोर्टानं एक धक्कादायक असा निकाल दिला. आणि निकाल काय होता? इंदिरा गांधी यांची निवडणूक रद्द करण्यात येते आणि 6 वर्ष निवडणूक न लढण्याची शिक्षा इंदिरा गांधी यांना अलाहाबाद हायकोर्ट सुनावतं.
जसा या केसचा निकाल लागला तर साहजिकच भारताच्या राजकीय पटलावर एकदम धुमाकूळ झाला. इंदिरा गांधी लगेच तात्काळ परिस्थितीमध्ये इंदिरा गांधींनी प्रकरणाच्या कॉपीज काढल्या असतील त्यावेळेस आणि लगेच सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण दाखल केलं आणि सर्वप्रथम स्टेची मागणी केली की या प्रकरणामध्ये तात्पुरत्या स्वरूपात स्टे देण्यात यावा. आणि झालंही तसंच. सुप्रीम कोर्टमध्ये अपील दाखल केल्यानंतर त्या सुप्रीम कोर्टाचे त्यावेळेसचे न्यायाधीश VR Krishna Iyer यांच्यासमोर ते प्रकरण चाललं आणि तात्पुरता त्यांनी स्टे या प्रकरणाला दिला. पण त्यांनी एक अट घातली स्टे देताना की तुम्ही पंतप्रधान राहू शकता, परंतु लोकसभेतील मतदानात सहभागी होऊ शकत नाही. ही अट होती त्या प्रकरणामध्ये. मग ही अट घातल्यानंतर इंदिरा गांधींना थोडंसं आधार तर मिळाला, परंतु या अटीमुळे थोडासा त्रास पण झाला. या सगळ्या गोष्टीमुळे देशभरात जसं मी सांगितलं की राजकीय एकदम ब्लास्ट झाला होता. मग त्यावेळेस जयप्रकाश नारायण ज्यांनी जे होते त्यांनी संपूर्ण क्रांतीचा एक नारा देऊन एक मोठं आंदोलन सुरू केलं आणि 25 जून 1975 रोजी इंदिरा गांधी यांनी एमर्जन्सी लागू केली. म्हणजे भारतात लोकशाही तात्पुरत्या स्वरूपात थांबली होती. पुढे सुप्रीम कोर्टात ही केस चालू राहिली, Indira Gandhi vs Raj Narain, आणि कोर्टाने संविधानाच्या, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आर्टिकल 229A subclause 4 या दुरुस्तीवर प्रश्न उपस्थित केले. कारण ही जी घटना दुरुस्ती होती, काय आहे की बऱ्याचशा घटना दुरुस्ती होतात. आत्ताही आपण पाहतो की पार्लमेंटमध्ये बऱ्याचशा प्रकरणामध्ये घटना दुरुस्ती होते, तर तशी घटना दुरुस्ती झाली होती. तर ती घटना दुरुस्तीवर सुप्रीम कोर्टाने प्रश्नचिन्ह उपस्थित केले आणि पंतप्रधानाच्या निवडणुकीवर न्यायालय प्रश्न उपस्थित करता येणार नाही अशी ती घटना दुरुस्ती होती. सुप्रीम कोर्ट काय म्हणलं त्याच्यावर, ही दुरुस्ती बेसिक स्ट्रक्चर ऑफ डॉक्ट्रिन याला विरोध करणारी घटना दुरुस्ती आहे, त्यामुळे ही रद्द करण्यात येते. कारण आता आपण मागच्या केसमध्ये पाहिलं की त्या प्रकरणामध्ये सुद्धा कोर्टानं सांगितलं की तुम्ही घटना दुरुस्ती करू शकता, घटनेत बदल काही प्रमाणात करू शकता, परंतु तुम्ही संविधानाचा जो मूळ गाभा आहे त्याला धक्का लागेल असं कुठलीही अमेंडमेंट, नवीन केस किंवा नवीन लॉ तुम्ही आणू शकत नाही.
मग सुप्रीम कोर्टाने त्याचाच आधार घेताना बेसिक स्ट्रक्चर ऑफ डॉक्ट्रिनला विरोध करणारी केस म्हणून या प्रकरणाला ज्युडिशियल रिव्ह्यू हे संविधानाचं मूलभूत तत्व आहे या प्रकरणात असंही त्यांनी सांगितलं आणि हे प्रकरण म्हणजे हे जे आर्टिकल आहे ते रद्द करण्यात आलं. अशा रीतीने ही केस फक्त इंदिरा गांधी विरुद्ध राजनारायण एवढीच राहिली नाही, तर ही केस जी आहे ही लोकशाही विरुद्ध सत्ता त्यावेळेसची अशी केस बनली आणि त्यानंतर बऱ्यापैकी पूर्ण राजकीय, सामाजिक सगळ्या गोष्टी बदलून गेल्या. परंतु या केसनंतर पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाने हे दाखवून दिलंय की संविधानाचा बेसिक रक्षक जो आहे आणि त्याचं प्रोटेक्शन करणारा हा सुप्रीम कोर्ट आहे. तुम्ही आम्ही तर आहोतच, परंतु सुप्रीम कोर्ट याची एक मोठी जबाबदारी स्वीकारतं आणि ते काम करतं. आजही बऱ्याच केसेसमध्ये आपल्याला अपेक्षा आहे की अशाच काहीतरी पद्धतीनं होईल आणि ते होईलही, मी आशावादी आहे. परंतु वेळोवेळी ज्यावेळेसही गरज पडली त्यावेळेस सुप्रीम कोर्ट समोर आलं. संविधानाच्या कुठल्याही बेसिक स्ट्रक्चरवर ज्यावेळेस आघात झाला त्यावेळेस सुप्रीम कोर्ट समोर आलं. त्यांनी एखाद्या प्रकरणात असा निकाल दिला आणि त्या निकालाने एक उदाहरण, एक एक्झाम्पल सेट झालं आणि त्यानंतर प्रकरण मार्गी लागलं. सुप्रीम कोर्टाच्या निकालांच्या, महत्त्वपूर्ण निकालांच्या मालिकेमध्ये हा तिसरा भाग आपण पाहिला, Indira Gandhi vs Raj Narain या केस संदर्भातचा. चौथा भाग लवकरच मी तुमच्यासाठी आणेल. कुठला आणावा, कुठल्या विषयावर चर्चा करावी, तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही मला नक्की कळवा, कमेंट करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. कारण तुम्ही सबस्क्राईब केलं तर माझा उत्साह आणखीन वाढेल आणि मलाही आणखीन उत्साही होऊन काम करायला आवडेल. तर तुम्ही सबस्क्राईब करायला अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.